अरे या भाजपच्या खासदारानं का केला? काय? नरेंद्र मोदीच्या नावावर वोट मागून राहिले, मोदीने ऐसा किया, मोदीने वैसा किया. बे खासदार आणि सुनील मेंढ्यानं का केला? हा, त्यांनी स्वतःचे घर भरलं, आपल्या भावाले दुधाच्या पावडरची काहीतरी फॅक्टरी शंभर कोटीच्या मंजूर केला आपल्या भावाले प्रोजेक्ट.
तो सर मैं उससे लूँ के इधर.
चिन्नोर चिन्नोरच्या जी I tag मिळवून दिला तर त्याचा भाऊच ठेकेदार. शेतकऱ्याची पुरी चेंदूर घेईल, त्याचा भाऊ ठेकेदार. मोदीजी म्हणते स्टँडअप इंडिया आणि मेंढे म्हणते स्टँडअप मेंढे परिवार.
आपल्यासोबत मोतीलाल लक्ष्मण ठवकर आहेत. अ, त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. ते आर एस एसचे कार्यकर्ते होते आणि भाजपाचे सुद्धा यापूर्वी कार्यकर्ते होते. त्यांनी आज भंडारा येथे नानाभाऊ पटोले यांच्यासोबत पत्रकार परिषद मध्ये ते उपस्थित होते. अ, ते शेवटला आले होते आणि त्यानंतर त्यांनी या ठिकाणी अ, अ, भाजपचे जे उमेदवार आहेत सुनील मेंढे त्यांच्यावर त्यांनी आरोप केला आहे. काय सांगाल, नेमका तुमचा काय आरोप होता?
माझा आरोप म्हणजे त्यांनी लोक कार्यकर्त्यासोबत कधी संबंध ठेवला नाही, संपर्क ठेवला नाही आणि त्यांनी जे काही रोड रस्ते नाले कार्यकर्त्यांना वाटप करत असतील तर बहुतेक मला माहिती मिळाली त्याप्रमाणे सांगतो की दहा टक्के पंधरा टक्के अशा प्रकारचे ते पैसे घेत होते. त्या कारणाने त्यांचा विरोध आला. आणि आपले कार्यकर्ते गोरगरीब आहेत, त्या लोकांना कधी त्यांचं ऑफिस कॉर्पोरेट कॉर्पोरेटसारखं ऑफिस आहे, त्या का ऑफिसमध्ये सामान्य लोक त्या ऑफिसमध्ये जाऊ शकत नाही, कारण का चिठ्ठी दिल्याशिवाय आतमध्ये जात नाही.
नक्कीच नक्कीच बोला.
याची पण चीड आहे मला. आणि तो भाजपचा कार्यकर्ता असू शकत नाही. शिकण्याजोगा आहे तर मधुभाऊ कुकळे आमदार कसा असावा, राजकारणी कसा असावा. जेव्हा जी आर आला कर्ज मा कर्जा वसुली कर्जा व्याजासहित कर्ज भरा, आम्ही त्याची होळी केली. त्यांना प्रश्न केला, साहेब तुम्ही हा शासनाला कळवा. तो म्हणाला अरे मोतीलाल तुमच्यावर कर्ज किती आहे? एक लाख नऊ हजार. अरे साडेसहा हजार भरून टाक. म्हणजे जो माणूस असा उत्तर देतो तो माणूस परिपक्व आहे का, तो राजकारणी आहे का? हा आमचे मत आहे. म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात बंड पुकारलेला आहे. आणि प्रशांत पडोळांना, मी काँग्रेसमध्ये गेलेलो नाही पण प्रशांत पडोळांना समर्थन करीत आहे.
काय सांगाल, तुमचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. तो व्हिडिओ मी एका दुकानात बसला असताना चर्चा आमची गप्पा सुरू होती आणि कोणी मित्रांनी त्यांना टाई आपला टेप केला आणि व्हायरल केला. त्याचा काही आक्षेपही नाही मला, चांगली गोष्ट आहे, कारण आम्ही चर्चा करत होती, चाय टपरीवर जशी चर्चा करत असा, आणि तो माझ्या मनातली भडास आहे, कारण का ते रिअल फॅक्ट आहे. आज माझ्या घरी प्रवीणजी उदापुरे आले, त्यांनी माझ्या घर पाहिला. मी कधी मला घरकुल मिळालं पाहिजे, कोणी रोड मिळाला पाहिजे, रस्ता मिळाला, याच्यापाशी कधीच भांडण केलं नाही. साऱ्या लोकांना माहीत आहे वर्ष ज्या ज्या परिवारात मी काम केलं तर मोतीलाल ठाकूर एक कसा कार्यकर्ता आहे, एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे, सच्चा कार्यकर्ता आहे. पण आज मला चीड आली, जे सामान्य कार्यकर्त्याची जाण ठेवू शकत नाही ते राष्ट्र का उभा करू शकतील? ते स्वतःच उभे झालेले आहेत. त्यांच्या भावाने एक शंभर कोटीच्या दूध फॅक्टरी का दूध काहीतरी प्रोजेक्ट दिला तर भावालाच दिला.
कुठल्या कुठल्या गावी येतो?
तो आसगाव वगैरेचे अनिल मेंढे का सुनील काहीतरी नाव आहे त्यांचं, त्या त्याला दिला, त्याचा विरोध नाही, पण तुम्ही आपल्या परिवारात लोकांना स्टँडअप केले, कार्यकर्त्यांना स्टँडअप केले का? मोदीजी म्हणतात कार्यकर्ता स्टँडअप होना चाहिए, ह्या इंडिया स्टँडअप होना चाहिए. तर ह्या गोष्टीची आम्हाला चीड आहे. मोदीजी मोदी से बैर नाही, मेंढे की खैर नाही, हा आमचा ब्रीद आहे.
काय सांगाल तुम्ही आता काँग्रेसचे कार्यकर्ते आहे का बीजेपीचे कार्यकर्ते, काय सांगाल?
मी कुठलाच कार्यकर्ता नाही, पण मी एक नाना भाऊला अगोदरपासून ओळखतो, त्यांचे काम पाहिले आहे आणि प्रशांतजी पडोळे यांच्या वडिलाची खूप काही पुण्य आहे. त्या माणसांनी कोऑपरेटिव्ह बँकेत कितीतरी असंख्य लोकांना रोजगार दिले, दूध फेडरेशनमध्ये असंख्य लोकांना रोजगार दिले, विविध कार्यकारी सोसायटीचे बाबू लोक असंख्य आहेत. त्या माणसाच्या वेळे आमच्या आमच्या नातेवाईकही काय असू शकतात नोकरीवर, त्या माणसाने आमच्या लोकांना तारले. मग अशा तारणहाराच्या मुलांना आम्ही मदत करू नाही तर कोणाला करू? मी पक्षाबद्दल कुठलाही पक्ष याचा मी काही बांधील नाही, गुलाम नाही. मी नेमप्लेट फेकलेले आहेत एक काळात. मी नेमप्लेट संघ, विद्यार्थी परिषद हे काम करत होतो, पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून विस्तार.
काय काय नेमकं काय काय पद्धत आहे तुमच्याकडे, काय सांगाल?
मी संघाचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. तेव्हा गा गावामध्ये मुख्य शिक्षक, सहकार्यवाह जो विभागाचा राहतो आपल्या तालुक्या वगैरे, ह्या इथपर्यंत जबाबदाऱ्या पार पडल्या. नंतर विद्यार्थी परिषद संघटक म्हणून शिवारामध्ये विद्यार्थी परिषद राबवली, खूप मोठं आंदोलन केलं, खूप मोठ्या चळवळी उभ्या केल्या आणि जिल्हा लेवलवर स प्रांत कार्यकारिणी सदस्य होतो. तर खूप पदापर्यंत गेलो, पण मी कधी फळाची अपेक्षा केली नाही. काम करणार, काम करणार, हम राष्ट्र के लिए जीना है, राष्ट्र के लिए मरना है, या भावनेतून प्रेरित होऊन आम्ही काम केलं. आज आम्ही रस्त्यावर बी आलो तरी काय रे मोतीलाल काय चालला असा म्हणायला तयार नाही. म्हणून त्या घरात राहण्याची आम्हाला काही गरज नाही. जो चांगला काम करेल त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू.
तुम्हाला तुमच्या बोलण्यानुसार तुम्ही जो आरोप केला आहे सुनील मेंढेवरती, काय सांगाल त्याच्यावरती?
त्यांचा आरोप, त्यांनी आरोप म्हणजे त्यांनी स्टँडअप जे केलं आहे ते लोकांना केलं याची चीड आहे. कार्यकर्त्यांना म्हणा किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये असंख्य काम आणता येईल. मोदीजीने केले, मोदी, अरे तर आपण का केलं? आमच्या इकडे एक बपेरा टू तुमसर रोड पंचवीस तीस ॲक्सिडेंट झाले. मी त्यांना फोन केला, साहेब याच्यात चुरी टाका काहीतरी तात्पुरता डागडुजी. अरे एका महिन्यात सुरू होईल, म्हणजे ते मेल्यानंतर तुम्ही हे कराल का? ह्या गोष्टीची आम्हाला चीड. आम्हाला डेव्हलपमेंट म्हणतात, हे डेव्ह इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चर काय इन्फ्रास्ट्रक्चर गेलं तो रोड डागडुजी डागडुजी करू शकत होता. आत्ता आम्ही आलो भंडाऱ्याला, कुठे का होईल ॲक्सिडेंट होईल गड्डे, मग आम्ही का करायचा? आम्ही जनतेने कशासाठी वोट दिले?
भंडाऱ्यामध्ये ते यापूर्वी मला वाटते अध्यक्ष होते, बरोबर आहे ना?
हां, नगर नगर नगराध्यक्ष.
कशाचे अध्यक्ष होते? नगर अध्यक्ष होते.
हां हां
त्यांनी भंडाऱ्यामध्ये नगर अध्यक्ष असताना कामं केले नाही का?
नाही, त्या
भंडाऱ्यातले रोज आत आत भंडाऱ्यातले रोड आताही फुटलेले आहेत, काय सांगाल?
भंडारा नगरातल्या लोकांना ह्या अनुभव आलेला असेल, त्याचा त्याची प्रचिती आता येणाऱ्या एकोणीस तारखेच्या रिझल्टमध्ये दिसणार आहे. भंडारा नगर माझ्या मते साठ टक्के सत्तर टक्के विरोधात जाण्याचे चान्सेस आहेत असं मला लक्षण दिसलं आहे.
तुम्हाला प्रॉब्लेम भाजप बरोबर नाही आहे, फक्त सुनील मेंढे बरोबर आहे असं म्हणायचं?
यस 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 तो कार्यकर्त्याच्या संपर्कात नाही, कार्यकर्त्याला सांभाळलं नाही. अरे किमान ह्या पाच वर्षामध्ये दोन वर्ष कोरोना होता, तीन वर्ष तुम्हाला मिळाले, प्रत्येक तालुक्यात कार्यकर्ता मेळावा घेतला असता तर आज कार्यकर्ते जुळले असते. आज कार्यकर्ते काम करण्याच्या मानसिकतेत नाही. एक मोदीजी के देख के हम मदत कर रहे अशा प्रकारच्या भावाने मदत करत आहे. आज बरा झाला ते भाईजी त्यांच्या पाठीशी उभे झाले म्हणून ते तरी एक जमानत वाचून जाईल तर वाचून जाईल, नाही तर मला नाही वाटत की त्यांची जमानत वाचेल म्हणून. अशा प्रकारचा त्यांचं वातावरण आमच्या भंडारा जिल्ह्यात सुरू आहे.
काय सांगता, सध्या स्थिती भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रामध्ये कुणाची ताकद जास्त पडेल काय वाटते?
आजच्या घडीला पूर्ण वातावरण जे काँग्रेस शून्य झाली होती असे म्हणत होते लोक, पण आज मला असं वाटते सर्व चोर लुच्चे अमुक तमुक जे काही होते ते दुसऱ्या गुटात गेलेले आहेत. आज नवीन पालवी यंग जनरेशन काँग्रेसशी जुळलेले आहे. आता तरी मला असं वाटतं ही गांधीजीची खरी काँग्रेस आहे म्हणून लोक जुळत आहेत. आणि नानाभाऊ एक फ्रेश आणि चांगला होतकरू, आत्ताच त्यांनी सांगितलं निस्वार्थपणे कुठली शाळा नाही, कॉलेज नाही, बेवार नाही, कुठल्या ह्याच्यात तो गुंतलेला माणूस नाही, म्हणून त्याच्या पाठीशी लोक जुळलेले आहेत. आणि नानाभाऊकडे नानाभाऊकडे पाहून मतदान लोक करणार आहेत. आणि पडोळे पण एक सुसंस्कृत सभ्य कार्यकर्ता असल्यामुळे आणि डॉक्टर आहे, कोरोना काळात माझ्या गावातल्या असंख्य लोकांना मदत केली आहे, म्हणून मी त्याच्या पाठीशी आहे. मी मोतीलाल लक्ष्मण ठवकर, सिंधपुरी, पोस्ट सिहोरा, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा. आणि मी भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात याच्या अगोदर असंख्य ठिकाणी प्रवासही केलेला आहे.
ठवकर म्हणले का ठवरे म्हणले?
ठवकर.
नक्कीच आपल्यासोबत ठवकर साहेब होते. त्यांनी या ठिकाणी आज नानाभाऊची प-, पत्रकार परिषद होती, काँग्रेसची पत्रकार परिषद होती, या ठिकाणी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. तसेच त्यांनी Maharashtra Kesari News बरोबर बोलताना अ, अनेक, अ, आरोप केले. अ, भाजपचे या ठिकाणी, अ, उमेदवार असलेले सुनीलभाऊ मेंढे यांच्यावर त्यांनी आरोप केलेला आहे. त्यांचा आरोप फक्त नाना, सॉरी, बी जे पीवर नाही आहे त्यांचा आरोप, त्यांचा आरोप फक्त सुनील भाऊ मेंढे यांच्यावरती आहे. तर येत्या एकोणीस तारखेला, अ, जास्तीत जास्त संख्या कोणाला मतदान करणार हे पाहण्यासारखे असेल. कॅमेरामॅन प्रतीक सह मी बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, Gondia, Bhandara.